नमस्कार.
नमस्कार.
मित्र मित्रांनो आपण आपल्याला आताच एक प्रेक्षणीय अशी बिनजोड बघायला भेटली आणि सर्वात मोठी आजच्या मैदानातली ही बिनजोड होती.
नमस्कार.
तर खूप सारे शुभेच्छा देईन आपल्या लाडक्या सोन्याला, तसेच तुफान होता सोबत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
सुनील म्हात्रे,
दादा आपलं नंदी कोणाच्या नाव पलतं?
श्रवण गोवर्धन म्हात्रे कुटारे.
नक्कीच आज गर्वाने आपली छाती उंच झाली असेल, कारण का एक प्रेक्षणीय बिनजोड ह्या मैदानातली म्हणजे या सीझन यांची ही सर्वात मोठी बिनजोड असेल. काय बोलता, आजचा आनंद कसा आहे?
खूपच खूपच शब्दात न सांगणारा आनंद आहे, कारण एक नंबरची जोडी आजच्या मैदानाची होती.
बरोबर. लखनबद्दल बोलायचं झालं तर ज्या मैदानात जातो त्या मैदानात गुलाल नव्हे तर एक नंबरचा एक नंबरचा.
अंतरात अंतरात गाड्या मारतो.
मग ही आपली बिनजोड कशी काय जमली?
बिनजोड आम्हाला माहीत होतं, आम्ही आलो तेव्हापासून स्टार्टिंगचा आमचा टार्गेट होता ती गाडी पकडायची, पण कशी दोन्ही मोठी बैलं पडतात.
हम्म.
आधी आमची गाडी जुळलेली नव्हती, फेरा आमचा नवीन होता, त्याच्यामुळं बरं लगेच न जावा किती अंतरण पडू असं आम्हाला अशी ती काय अंतरण पाडते, पण बरं आपण नाव देऊ कोण फिरेल तर फिरेल, म्हणजे ती आमच्या लक फॅक्टरीने तीच फिरली गाडी आमची.
हम्म. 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 ओके, म्हणजे त्यांनी तुमच्यावर नाव फिरवलं.
हा आमच्या
आणि आजच्या पैऱ्याबद्दल सांगा ना, कसा जुळून आला आपला पैरा तुफान सोबत?
बैलाबद्दल सांगायचं तर आमचा देसाईचा विनेश पाटील आहे ना, त्याने पेरा जमून दिलेला आहे आणि तो हा बैलाला त्याची जान मानतो.
नक्कीच आज सोन्या मला तरी वाटतं हा या सोन्यामागे खरं तर जेव्हा तुम्ही बिनजोडला बिनजोडवाल्यांनी नाव फिरून फिरून आज सोन्याला वरती आले आणि आज पण तसंच झालं.
नक्कीच नक्कीच शंभर टक्के. म्हणजे मी पहिल्यापासून बोलत आलो का जे बिनजोडाले आहेत त्यांनीच आम्हाला वरती चढवलं.
बरोबर.
आज
आणि आज देखील तुमच्यावर नाव फिरला आणि नक्कीच सोन्याने आज त्याच्या जिद्दीने पल त्याच्या जोरावरती हे करून दिलं. दादा सुट्टीला मला तरी वाटतं गाडी कुठं ना कुठं कमी होती.
कमी होण्याचं कारण आम्ही याला गरम नाही करत अजिबात, बाबू बाबू करून नेतो आम्ही.
ओके. हम्म. आणि सोन्याचं म्हणजे असं का त्याला झुपून नेऊन जमत नाही, असं का म्हणजे नक्की कारण?
त्याला थोडा गरम दिमागाचा आहे, उड्या मारतो लगेच.
ओके. आणि मग झुपल्याच्या नंतर सुट्टीला कसं आहे?
सुटल्याच्या नंतर तो अंतर कवर करायला बघतोय, पुढचा त्याला पुढचा रान जास्त आवडतो.
हम्म. तर आपण बघतो सुट्टीला म्हणजे ना दोन चकडे जरी मागं, आज पण दोन चकडे जेमतेम मागं होता आणि जशी गाडी समोरची दिसली सहज सुताला तोंड लावला, भले समोर एवढा मोठा नंदी होता. काय बोलताय आजचा विजयाबद्दल काय सांगाल मित्रपरिवारांचा?
सर्व जो मित्रपरिवारांचा हातभार आहे तो सगळा मोलाचा वाटा मित्रपरिवारांचा. मी तर त्या गाडीला पहिल्यापासून घाबरत होतो का एवढी मोठी गाडी नाही मारणार, थोडासा कॉन्फिडन्स आपला डाऊनच होता, कारण घाटावर त्या बैलाचं नाव बघता आपल्याला माहीत आहे प्रत्येक गाड्या तो अंतरातच मारतो.
हम्म. शंभर टक्के.
आणि आजचा थोडासा पल्ला पण आम्ही पुढे पुढे घेत आलो, शेवटच्या पाठीवरनं सोडणं आणि थोडा अंतर कमी असलं त्याच्यात पण आपला थोडासा लगेच लॉसमध्ये जातो.
ओके, म्हणजे
शेवटच्या पाठीवरून सोडल्यावर आपल्याला अंतर कव्हर करायला भेटतो आणि ती शॉर्ट फाटी असून सुद्धा आपल्या दोन शेकड्यात मागे असल्यावर गाडी कमी असते ना शक्यतो मग.
हम्म. बरोबर. आणि आजची आजची गाडी याच्या अगोदर आपण कधी पळवली होती तुफान सोबत?
नाही नाही कधीच नाही केलं.
पहिल्यांदाच. आणि एवढी मोठी बिनजोड भेटली?
कारण दोन दोन गाड्या माझ्या खिडकाला गेल्या तेव्हापासून मला पेरे द्यायला कोणीच कबूल नव्हतं.
हम्म.
हा अचानक पेरा झाला विनेश पाटीलच्या ह्याच्यात.
ओके दादा, आज अं, तुम्हाला म्हणजे पैरे द्यायला कुठेतरी नाही नाही बोलत होते, आता येणाऱ्या कालामध्ये घाटावरनं पण पैरे येतील, काय वाटतं घाटावर घाटावरती पलवायचं का सोन्याला?
हो. नाही नाही, आम्ही घाटावर नेतच नाही बैल, कारण तो आहे मस्तीखोर बैल आहे.
हम्म.
बायचान्स आता दोन हजार एकवीसला घेतला होता, दोन वर्ष तो पडून बैल होता, उड्या मारायचा, पंधरा पंधरा जणांना मांडायला लागायचं त्याला.
हम्म.
आता आमच्या देवाच्या कृपेने हातावर आलाय, म्हणून परत बिघडायला पाठवायचा बैल फायदा नाही.
ओके तर दादा, या सोन्याला मी अगोदर पण बघितलेलं, एकदम सडपातळ, म्हणजे त्याच्या जीवन म्हणजे असं वाट बोल लोक पण बोलत असतील काय नक्की पलतोय की काय करतोय.
त्याचं नाव सोन्या आहे, पण त्याला पापडी म्हणून जास्त बोलवतो, पापडी, कारण त्याची शरीरवृष्टी तशी आहे, पापडी म्हणून बोलवतो.
पापडी सोन्या. हा,
आत्ता त्याच्या श- शरीरावर थोडीशी दिसतो भरलेला भरलेला दिसतो आता थोडीशी.
शरीरावरती हा तेजी पण आली आणि पल पण त्याचा आणखी आणि आणखी त्याचा पल पण वाढलाय.
हा.
मग येणाऱ्या येणाऱ्या काही कालामध्ये आपल्याला म्हणजे बिनजोडलाच बघायला भेटेल आणि पैऱ्यामध्ये पण मोठे मोठे असेल.
हो, बिनजोडलाच, कारण त्याच्यावर आम्ही स्टार्टिंग केले यावर्षी पण, तरी पण त्याच्यावर कोण नाव नसतं केलं. आता आमचा लक्की होता त्यावेळेस पण आमची जो- स्वतःची गाडी राहायची, नंतर पेऱ्यामध्ये पळाला तरी पण आम्हाला कोण नाव नसतं केलं.
हम्म. दादा, घरची गाडी म्हणजे लकी आणि सोन्या मिस करताय का?
भरपूर मिस करतात.
आज एवढी मोठी गाडी मारली, नक्कीच लकी आज सोबत असता तर त्याच्या पाठीवरती येऊन गुलाल लागला असता.
नक्कीच, हो नक्कीच लागेल.
अ, नक्की काय झालं होतं त्या त्या दिवशी लकीला म्हणजे आणि कशी काय? कारण का गेल्या वर्षी मला तरी वाटतं ना लगातार छत्तीस का सदतीस एकही शर्यत न हारता लगातार छत्तीस ते सदतीस गुलाल केलं होतं या जोडीने आणि तेव्हापासून नावारूपाला आला लकी सोन्या.
नक्कीच आहे. हो
आणि आज नक्कीच सोन्याने म्हणजे आता बघा तुम्ही अगोदर फक्त गुलालासाठी खेळायचा आणि आज तुम्हाला बिनजोडवाल्यांनीच बिनजोडमध्ये ठेवलंय, तर नक्कीच मोठ्या मोठ्या पैऱ्यामध्ये.
सर्व त्या ज्या ज्या लोकांनी आम्हाला खेळण्याचे चान्स दिले, बघा खेळ हा एका याच्यामध्ये होत नाही, दोन्ही जेव्हा पार्टनर सोबत असतात तेव्हा तेव्हाच खेळ होतो आणि हार जीत हा खेळाचा भाग असतो, बरोबर आहे.
बरोबर. हम्म. दादा, आज एवढी सगळी म्हणजे तुमच्या सोबत ही मित्रपरिवार असतात, भावबंदकी असतात, संपूर्ण आता आपला नितेश दादा झाला, सगळं म्हणजे एवढं सोन्यावरती प्रेम करतात ना की म्हणजे अं,
त्यांचं प्रेम आणि ते दादा आपला राहुल दादा, आपला विशाल दादा आणि विनेश तर आपला देसाईचा विनेश आहे.
हम्म.
तो बैल आपण जेवढी माणसांची काळजी नाही घेणार तेवढा तो बैलांची काळजी घेणार. आता गेल्या परवाच्या दिवशी माझा बैल आजारी पडला, एक वाजता गोळ्या औषधं घेऊन आला, गोळ्या घेऊन.
हम्म.
आपण माणसाला नाही घेऊन जाणार, तो बैलांसाठी आला.
बरोबर.
हा तो बैलांवरचा प्रेम दिसून येतो.
दादा, नक्कीच हा सीझन तुमच्यासाठी खूप चांगला गेलाय. आता काही दिवसानंतर पाऊस येणार, हा आपला बे बिनजोडचा बैलगाडा अं, बंद होणार आहे काही महिने महिन्यांकरता. मग अशामध्ये आपल्या बैलांची रुटीन वगैरे कशी असेल अं, किंवा बैल घाटावरती जाईल किंवा कसं काय असेल? कारण का आपल्याकडे तर पाऊस असतो, चालवणं फिरवणं होत नाही.
आम्ही घाटावर पाठवत नाही बैल मेन म्हणजे. आणि आता आपल्याकडे कसं तलाव वगैरे भरते नाही, त्याच्यामुळे पवनीमध्ये आम्ही काम चालू
हम्म.
ओके दादा, अ, कशा प्रकारे तुम्ही म्हणजे या बैलाची निगा राखता आणि काय म्हणून या बैल नंदीकडे बघता तुम्ही?
केला.
काय काय लागतो काय तुमचा या?
निगा राखायला म्हणजे हा बैल म्हणजे काय गाय आहे, गाय एक प्रकार. कारण कुणी जा त्याच्या समोर मारणार नाही, काही नाही. आणि चारही पायानून तुम्ही कसंही करा, त्याच्यामुळे पोरांना मजा येते. कुठलाही बैल तुम्हाला लात मारणार असता, पुढून मारणार असता, पण त्याच्यावर तेवढं लक्ष देत नाही.
हम्म.
तर ह्या बैलाची खासियतच वेगळी, एक नंबर गायमध्ये म्हणतो, एकदम शांत स्वभाव.
ओके, म्हणजे एकदम शांत स्वभावाचा, फक्त मैदानात आल्यावर एकदम अ, गरम होतो.
हा, मैदानात आल्यावर पण तो समजा करायचा पहिला, आता नाही करणार.
आता पण एकदम म्हणजे शांत झाले.
आता एकदम शांत बघितलं नाही, मांडायला पण एक नंबर, तुम्ही नेत तरी पण बिनधास्त.
मग दादा, येणाऱ्या अ, आता पावसाळ्यामध्ये काहीच नसेल, मग चालवणं फिरवणं आणि त्याचं रुटीन कसं काय?
त्याचं पोहणीमध्ये पोहणीमध्ये आम्ही बघ त्याला तेवढी सरावाची गरजच नसते.
कोण करतं? फक्त पोहणी देऊनच जास्त का? वय काय वय काय झालं आता सोन्याचं आपल्या?
वय काय आता आमच्याकडेच तीन चार वर्ष झाले.
ओके, अ, पूर्ण बैल झालेला आहे?
हो, पूर्ण झालं.
पूर्ण झालेला आहे. म्हणजे काहीच काहीच म्हणजे अ, दोन चार वर्ष आणखी मला तर वाटतं हे करू मग अ, तुम
हा, आम्हाला दोन वर्ष पळायला तरी ठीक आहे, कारण तो लहानपणापासून खच्चीकरण केलेला पाहिजे, ती दोन वर्ष एक्स्ट्राच पडणार.
बरोबर. कुठनं घेतलेला होता सोन्या?
आपण जालन्यावरून घेतला
ओके, काय म्हणून घेतलेला आणि कितीची खरेदी होती?
तो, अडीच लाखाची खरेदी होती त्यावेळेस.
अडीच लाखाची. तेव्हा पण पळवता का?
त्यावेळेस मला एक सचिन बैल पळायचा, टॉपमध्ये पळायचा.
हा. हम्म.
त्यावेळेस त्यांनी गाडी मारली होती नावडेकर खानावरची सरकारची, सरकार त्याच्याशी झुपून घेतला होता, त्याला हात वाढ निघाला म्हणून त्याचे अडीच लाख रुपये दिले.
हा. काय दादा, काय वाटतं, होईल का तुम्हाला आणखी एक सोन्या तुमच्या दावणीला?
आता आहे दुसरा एक सोने आणले आम्ही नाग्या बनवू तो पण बनवू शकतो सोने.
हा. ओके, म्हणजे त्याच्या पावलावर पाऊल देऊन.
दुसरा एक सचिन आहे, हा सचिन आहे, तो त्याचं काम, त्याची जी जागा आहे होईल नक्कीच भरून काढ.
नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा देतो तुम्हाला आणि अं, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.